ॲसिडिटी, अपचन, छातीशी व पोटाशी जळजळणे, घशाला आंबट पाणी येणे, डोके दुखणे, पोट फुगणे, पोटात दुखणे, वारंवार तोंड येणे, दिवसातून 3-4 वेळा जाऊन देखील पोट साफ न होणे, गॅसेस, करपट ढेकर येणे, IBS, colitis, मूळव्याध, भगंदर, पित्ताशयातील खडा व मूतखडा यासाठी खात्रीशीर विजयी भव आयुर्वेदची शास्त्रशुद्ध उपचार पद्धती. आजच संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
अगं वय वय, सोडणार आहे तुला, सोडायला चालू या. जरा खायला घातलं पाहिजे भकाळ्या जरा, पण दूध चांगलं देत्यास बरं का तू.
अला का वज्र, अरे हे तर काय करायला लागलाय?
हा. काय म्हणजे महिनाभर बोलते, महिनाभर.
महिना अला का? अरे वज्या, अरे हे महिना कुठं आणल्या?
हा. हे हे पंढरपूरची महिना आहे, कशी आहे?
हा? पंढरपूरची?
हा.
अला का वज्या, आणि ती पलीकडची?
ती ती रत्नागिरीची रत्नाया.
हा, अला का वज्या,
ती पलाडची ओळखली का?
पलीकडची नाही का?
हा, कशी ओळखल तेव्हा?
हा?
अरे ती तर लातूरची लतुरी आहे, लतुरी.
लातूरची?
हा.
अला का वज्या, अरे तुला का अख्ख्या महाराष्ट्रातनं सगळ्या म्हशी आणल्यातच का काय?
अरे अजून दोन याची बाकी आहे त्या.
दोन?
हा.
आणि कुठं येणार त्या?
परभणीची प्रिया.
वा!
हा.
आणि अजून?
अजून दुसरी नांदेडची नंदिनी.
लगा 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 वजा, लगा तू लगा लय लगा एकदम झिंगट माणूस आहेस की रो. सगळ्या महाराष्ट्रात एवढी ओळख कशी काय रे तुझी?
अरे एवढी ओळख?
हा?
अरे अख्ख्या मराठ्यात आपली ओळख आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, कुठल्या पण कोपऱ्यात सांग, सगळ्या कोपऱ्यात आपलं प्रेक्षक वर्ग आहे.
शक्यच नाही. सांग एखादं नाव मग.
अरे एक एक काय 10 नावं सांग तुला, 10 नावं.
हा? अरे एक तरी सांग की.
अरे ऐक 10 नावं, एक काय घेऊन बसलायस?
हा.
काय लागा तू पण आहे. हा, पहिलं नाव श्रद्धा शिंदे, धाराशिव. दुसरं संतोष लोखंडे, सोलापूर.
हा.
तिसरं रामेश्वर आवटे, जालना.
हा.
चौथं सागर पुजारी, अक्कलकोट.
पाचवं प्रफुल्ल राजीवले, रत्नागिरी. सहावं अमोल इंगे पाटील, परभणी. सातवं सहदेव माळी, सांगली. आठवं पु ल शेडगे, कोल्हापूर. नववं परमेश्वर गाडे, लातूर. आणि राजाभाऊ दहावं किशोर साळवे, श्रीगोंदा, अहमदनगर.
लगा वजा, लगा तुझी लगा लय लगा ओळख आहे लगा अख्ख्या महाराष्ट्रात हा.
हा मग पण प्रेक्षको, अख्ख्या मराठीतनं आपली वेबसिरीज बघतील बरं का बिस्कुटवाडी. पण राव अगोदर आहे की नाही तुम्ही सगळे बघत होता आणि शेअर पण करत होता. अहो आपलं व्ह्यूज एका दिवसाला 1 लाख 1.5 लाख जात होतं, पण आता राव 30,000 आणि 40,000. तुम्ही राव चांगले चांगले कमेंट करताय, आपली वेबसिरीज बघताय, पण शेअरिंग करत नाही राव तुम्ही. शेअर करा की राव, आपली बिस्कुटवाडी घराघरात पुचली पाहिजे असं वाटतंय की नाही तुम्हाला? हा? नाही आमच्यासाठी तरी तुम्ही काय करा माहिती आहे का, आमच्यासाठी लय नाही 5 ते 10 मिनिटं वेळ द्या. आपली बिस्कुटवाडी बघितली की नाही तुम्ही की तुमच्या व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवायचं बघा आपली लिंक, आणि जवळचं कुठले मित्रमंडळी पै पाहुणं आणि ग्रुप असते की नाही तुमचं फॅमिली ग्रुप, मित्रांचा ग्रुप, त्या ग्रुपला करा की शेअर. अहो आपली बिस्कुटवाडी लय मोहर गेली पाहिजे असं वाटतंय की नाही तुम्हाला? आम्ही कुठे कमी पडत नाही आपण, आमच्या बरोबर तुमचे पण साथ पाहिजे का नको सांगा बरोबर. अहो जसं बैलगाडीला 2 बैल असते ती, 2 चाक असते ती, दोन्ही संकट चाललं पाहिजे का नाही? तसं आपलं आहे व आपली बिस्कुटवाडी चालायला तुमची आणि आमची साथ पाहिजे बघा.
तर भावांनो आणि बहिणींनो, आमची कळकळीची विनंती आहे, आमच्या विनंतीला मान द्याल ना? नक्की द्या. वजा, मी जातो, मला काम आहे यार.
जा की, मला पण मसळ बांधायची त्यात. मोने चल तुला बांधतो.
काय झालं गाडीला? टायर पंक्चर झालाय. आज नेमकं मला लवकर जायचं होतं घरी. तात्या वाट बघत असतील आता. तात्या कामात असतील.
डॉक्टरीन बाय इथं का थांबलेल्या?
डॉक्टरीन बाय, अहो इथं का थांबलाय? हा, अरे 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 अरे, गाडी पंक्चर झाली वय. अहो डॉक्टरीन बाय, अजून किती दिवस असं चालता फिरता दवाखाना करणार आहे तुम्ही? हा, अहो असल्या उन्हात तुम्ही असं फिरताय, आमासनी काय बघवत नाही बघा. अहो तुम्ही नाजूक आहे हो, तुम्हाला कुठं जायचं आहे ना आमासनी सांगा की. हा, मी काय म्हणतोय, आमच्याकडे चार चाकी पण आहे, असं सोडतो की तुम्ही फक्त फोन करा.
रंगा, तुला काही काम नाही का रे? गाव गुंड कुठला, दिवसभर गावात फिरायचं आणि पोरींना छेडत बसायचं. आधीच ना माझं डोकं फिरलंय, तू अजून फिरवत बसू नकोस.
डॉक्टरीन बाय, एकच मिनिट. हे डार्लिंग, कुठं आहे? हा, एक काम आहे आपल्याकडे. डॉक्टरीन बाईची गाडी पंक्चर झाली. हा, गाडी गॅरेजमध्ये न्यायची, गाडी पंक्चर काढायची, चकोटमध्ये धुवायची डॉक्टरीन बाईची गाडी आहे. हा, काय नवीन म्हणतोय? बरं थांब जरा, मी काय म्हणतोय डॉक्टरीन बाई, गाडी नवीन घ्यायची का? कळलं कळलं. हॅलो, हां फक्त पंक्चरच काढ, हां आणि घरपोच कर. हां हां चालतंय, ठेव फोन.
रंगा, तू का माझं डोकं फिरवतोयस? का माझ्या रस्त्याच्या मध्ये मध्ये येतोस रे? तुझ्याशी ना बोलून काय फायदा नाही. आणि हे बघा, माझ्या गाडीला तू हात सुद्धा लावायचा नाहीयेस. बावट कुठला.
अहो डॉक्टरीन बाय, डॉक्टरीन बाय, अहो मी काय म्हणतोय, अहो कधी चालत पोचणार तुम्ही, लय लांब आहे ती. हा, अहो बसा मी सोडतो. हो डॉक्टरीन बाय, अहो आमचा जीव तुमच्यासाठी तुटतोय आणि तुम्ही आपलं तुमच्याच तालात आहे राव.
रंगा, लिमिट मध्ये राहायचा. मी काही बोलत नाही सर, तर हे नाही की तू काय पण बोलशील आणि मी सगळंच ऐकून घेईन तुझं.
अहो डॉक्टरीन बाय, मी काय म्हणतोय, तुम्ही बसा मी सोडतो तुम्हाला. कधी जाणार तुम्ही, लय लांब आहे ती. हा.
अरे सोन्या, अरे ऐक तर. सोन्या, अरे मला इकडे. सोन्या, अरे माझे तात्या घरी वाट बघत असतील. सोन्या, अरे मला जायचंय.
आईला डॉक्टरीन बाईला बुलेट आवडते वय. डॅडीला सांगायला पाहिजे. हॅलो डॅडी, बुलेट पाहिजे आपल्याला. हा हा हा, उद्याच पाहिजे लगेच. हा हा हा, नाही नाही, बुलेट बुलेट बुलेट. भागला चव चव घालवली गाडीनं. हे
किती दिवस झाले हे झिंज्या काप, झिंज्या काप. बाहेर हो, बाहेर हो. कापून ये, कापून ये आधी, मग झिंज्या. मगच घरात ये.
असं उघडत कुठं जाऊ गावात शेड तर टाकी लगा लक्या आहे का एवढी तापल्या रे? हा अरे काय झालं या?
अहो केस कापून माग लागल्या, लय मारला मला, लाल भडक झालंय.
हो थांब, मी आईची समजूत काढतो. आई माझं ऐकते रे. लक्या घे, काय झालं एवढं तापायला? व
तू होतोस का पहिला इथं? सोन्या, सोन्या ऐकणार आहे, सोन्या ऐकणार आहे. तुला एवढं चिडाय काय झालंय? ऐकणार आहे. सोन्या, सोन्या ऐक ना, तू चिडलायस का एवढा? सोन्या अरे बोल ना काहीतरी. सोन्या अरे ऐक तरी माझं. अरे ऐकशील का?
काय ऐकायचंय? ती रंग्या तुला काय म्हटला का?
रंगा?
रंगा? अरे त्याची लायकी आहे का रंगा म्हणायची?
हे बघ, तो रंग्या कशाला कशाला काय बोलणार आहे मला? अरे तू काय बोलणार आणि मी ऐकून घेणार आहे का त्याचं?
हा बघ गुड्डे, तुला सांगायचं नसलं ना राहू दे. त्या रंग्याची काय लायकी आहे ना ती मला चांगलंच माहित आहे.
सोन्या अरे तो काहीच नाही बोलला मला. माझी गाडी पंक्चर झाली आणि तो तिकडे आला आणि तेवढं तू आलायस. सोन्या हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय मी. हात दे. हा मोबाईल पकड, पकड ना. सोन्या एवढा लांब होतास इतके दिवस गावाच्या बाहेर, तुला माझी आठवण आली का? तुझ्याशी बोलते, बोल ना काहीतरी.
तू काय करायला लागली, कशाला बांधत्या?
ते मी सांगते, तू आधी सांग तुला माझी आठवण आली का? सोन्या अरे आता तरी मूड चांगला कर ना.
गुड्डे कसं आहे ना, त्या रंग्याचं नाव जरी ऐकलं ना माझं मस्तक झालतं बघ. त्यातनं ती एवढ्या दिवसानंतर दिसलं.
सोन्या अरे तू कुठे त्या रंग्याच्या नादाला लागतोयस? तुला माहिती ना तो गावगुंड आहे, नुसतं गरिबांना त्रास द्यायचा आणि बापाच्या पैशावर माज करायचा, एवढंच येतं त्याला.
अगं म्हणून तर मला ते झिटी ती.
सोन्या तुला आधीच सांगते, तू या सगळ्यात पडायचं नाही. आताच सगळं नीट चालू आहे, तू त्याच्या नादाला अजिबात लागू नकोस.
अगं मी चांगलाच ओळखतो ना त्या रंग्याला, मला चांगलाच माहित आहे त्या रंग्याचा आणि माझा भूतकाळ.
सोन्या जाऊ दे ते सगळं, इकडे बघ माझ्याकडे. तुला माहिती हा धागा तुला का बांधलाय? आणि आधीच सांगते, हा धागा तुझ्या हातातून अजिबात काढायचा नाही. आत्ताच तू एका मोठ्या संकटातून वाचलायस, तुझ्यासोबत परत असं कधी होऊ नये. तुझ्यासाठी मी गणपती बाप्पाकडे बोलले होते, तुझं सगळं नीट होऊ देत म्हणून. हा त्याचाच धागा आहे रे.
कुठे खरंच तू सगळ्यांपेक्षा वेगळी आहेस बरं का. नाही म्हणजे तू सतत कायम सगळ्यांची काळजी करत असतेस, खरंच भारी आहे.
सोन्या, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस.
लय येळ झालाय, कधी आवरायचं धुणं तरी. घरची कामं पडली ती तशीच. आणि ही मंदा का अजून आली नाही? तिला विचारायचं होतं गावच्या समध्या गोष्टी, तर आली नाही अजून. टाकीव कोण आहे? पोरगी, सरपंचाची पोरगी दिसती. आणि पोर कोण आहे? आपाजीचा सोन्या दिसतोय तीच आहे. आणि ही दोघं एकटीच टाकीव करते ते तरी काय? हा दोघच. बया, ह्या आजकालच्या पोरांचं काय खरं नाही.
पांढऱ्या बघड्या, काय रे, तुलाच म्हणती, मला बघून मोरे कुठे चाललाय? हा अध्यक्ष दिसला का बिस्किटवाडीचा?
अरे ते
कुठे गेलता? इकडे कुठे गेलता?
तिथंच.
कुठं? हा, बिंगरीच्या घरी नाही का?
नाही लागा, बिंगरीच्या घरी नाही मी गेलो.
नाही गेला लगा. तुझं तोंड सांगते बिंगरीच्या घरी गेलता तू. एवढं लाजा काय झालं या तिला? काय म्हणली मग बिंगरे?
अरे काय नाही, चहा बी पिलो रे बिंगरीकडे.
चहा प्याला बिंगरीकडे? कितीला बाड बोलायचे, कितीला बाड बोलायचे.
का?
बिंगरे आहे का घरात? चहा पिला म्हणला.
अरे बिंगरीला विचार की खोल तर बिंगरीच्या हातचा आत्ता चहा पिलो मी.
अरे बिंगरीच घरात नाही, चहा कुठे प्यायला असते? कुणाला फसवायला लागलं मला, या अध्यक्षाला?
मजा लगा, तुला कसं माहित रे बिंगरी घरात नाही?
हा? ए, बिंगरी घरात नाही. म्या कोण आहे माहिती आहे ना? बिस्कुटवाडीचा अध्यक्ष खबरीलाल आहे, खबरीलाल. सगळ्या बिस्कुटवाडीच्या खबरी माझ्या पशी देत्या, मला असा सलट मारते त्या आणि मग पुढे जाऊन फुटते त्या.
हे नव कबरीलाल वजा. अरे बिंगरी कुठे गेल्या तेवढं सांग की मग.
तरी कुठे गेल्या?
हा
मला ठाव आहे कुठे गेल्या ती.
मग सांग की मग मला.
मी नाही सांगणार.
कोण कोण?
अरे माझा काय फायदा आहे तुला सांगून? हा हे काय फायदा? हा बघ, सकाळपासून माझा हात खाजवतोय, असं सारखं खर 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 करतोय, पण काय वल्ला होईना रे. तुला सांगून काय फायदा आहे का माझा सांग?
मजा नाही नाही नव इकडे बघ की.
काय चहा पाव? आत्ताच पोट भरून खाऊन आले. चहा पाव नका मला, दुसरं काय आहे का सांग?
वजा लगेच चहा प्याऊ देतो की लगा, पण तेवढं सांग की.
नाही, चहा पाव दे, घरात आहे शिल्लक.
अरे मग तुला काय पाहिजे? काय पाहिजे?
हा येऊ गेला का कोपरा पुरून वगळ असा.
वजा पुढच्या टायमिंगला देतो की लागा, दुधाच पगार झाल्यावर. शपथ शपथ देतो. सांग की लागा, सांग की.
आता एवढं रडतेस तर सांगतो ते तुझा मामा आलता, त्याला घेऊन गेलाय मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला गेले बी लगा, तुरच मी लगा विचार करतो 4 दिवस कुठं काय पाय बिंगरी.
हा, तुझं काय काम आहे रे?
अरे ती ती नसली की करमत नाही लागा.
हा करमत नाही. अरे वाघ रे, चल
चल चल चल, बसवलीस का?
बसवले की.
हा चल बस माग.
ए गेने, हिच्या कुठे बसायला लागलाय?
अरे सायकलून जाऊ डबल.
अरे तिचा जीव केवढा, तुझा जीव केवढा आहे? हा चाला चल, लागला बसायला. नाही घरी चल, लागला माग वाग वळून बघाय.
हो, अजून बी फोन उचलत झाले. कुठं गेल्या काय माहीत. सरपंचानं एक माझ्या मागे आपला लय गुड्डीला हुडकून आला.
अहो गाणा भाऊ, का कावरा बावरावाने फिरताय इकडं तिकडं, कुठं निघालाय?
अहो ते गुड्डीला हुडकाय लागलो या सगळ्या गावातनं रोंड मारला तर ती गुड्डी गावानं झाली आणि माझा फोन बी उचलना झाली.
अव गुड्डीला मी आता पाण्याच्या टाकीजवळ बघून आली आणि ती आप्पा शेठच्या पोराबर होती आणि दोघच होती.
पाण्याची टाकी पुशी.
होय, आत्ताच बघून आली या.
अहो सगळ्या गावात वळसा मारला आणि काकत कळसा म्हणते तशी गत झाली वी.
बघा बाबानू, आजकालच्या पोरांचं काय खरं नाही बघा, लक्ष ठेवा.
तर ही काय नवीन फॅड काढला आणि बायकाशनी तर काय कामच नसते ती.
तात्या.
कुठं होता डॉक्टरीन बाई? फोन कुठं आहे तुमचा?
फोन आहे ना माझ्या हातात.
बघा बरं किती फोन केलेत.
तात्या, फोन सायलेंटवर होता.
हा हो, कळत नाही का तुम्हाला? का वेळ झाला एवढा?
तात्या, ते काय झालं ना, मी येत होते ना.
काही बोलू नका.
अहो तात्या, ऐका तरी, मी येत होते ना रस्त्याने.
तुम्ही काही बोलू नका. त्या आपाच्या पोरापाशी होता का नाही तुम्ही?
अहो पण झालंय काय?
का वेळ लागला तुम्हाला?
तेच सांगते ना की गाडी पंक्चर झाली होती ना, त्यामुळे वेळ.
अहो मग फोन केला असता, दिला असता का नाला पाठवून?
पण झालंय काय?
तुम्ही आप्पाच्या पोराबरोबर पाण्याच्या टाकीजवळ होता का नाही?
अहो पण तात्या का
होता का नाही?
होते.
ठीक आहे, आमचंच काहीतरी चुकलंय.
तात्या, अहो ऐका तरी, काय झालंय पण तात्या?